मंडळी, 2010मध्ये GVL Narasimha Rao यांनी एक पुस्तक लिहिलं होतं, डेमोक्रेसी ॲट रिस्क. या पुस्तकाचा उल्लेख लालकृष्ण अडवाणींपेक्षा त्याच्या बीजेपीतल्या अनेक लोकांनी किंवा नेत्यांनी याचा उल्लेख अशा स्वरूपाने केला की EVMचा वापर हा लोकशाहीस धोकादायक आहे किंवा त्या संदर्भाने चर्चा झाल्या. आत्ता जवळपास 14 वर्षानंतर EVM वर पुन्हा एकदा संशय व्यक्त केला जातोय. मुळात EVM वर आता संशय व्यक्त केला जातोय हे चुकीचं आहे, कारण बीजेपी ज्यावेळेस विरोधी पक्ष म्हणून होती त्यावेळेस 2009ला प्रथमतः लालकृष्ण अडवाणींनी हा मुद्दा उपस्थित केला होता की EVM संदर्भानं काही निर्णय किंवा चर्चा व्हायला हव्यात. त्यावेळेस त्या झाल्या नाही फारशा. डेमोक्रेसी ॲट रिस्क हे पुस्तक नरसिंहा राव हे जे बीजेपीचे त्यावेळेचे सुद्धा एक महत्वाचे नेते आणि आता सुद्धा राज्यसभेचे एक मेंबर आहेत. आता या पुस्तकानंतर सुद्धा याची चर्चा आज होत असताना फक्त काँग्रेस आज रडतंय किंवा विरोधी पक्ष रडतायत म्हणून EVM महत्वाचं आहे तर मुळात नाही, किंवा त्या काळी बीजेपी रडत होती किंवा बीजेपी याचा विरोध करत होती म्हणून ते महत्वाचं आहे असं नाही. मुळात मुद्दा देशातील मोठ्या निवडणुकीच्या काळात EVM वर जी शंका व्यक्त केली जाते त्याला पडताळायचंय आणि जर काही असेल तर याच्यात उपाय काय असू शकतात यावर हा व्हिडिओ आहे. मुळात घोळ हा फक्त निवडणूक आयोगासंदर्भानं किंवा निवडणूक प्रक्रियेसंदर्भानं भारतात पहिल्यांदा होतोय असं नाहीये. अनेकदा बॅलेट पेपरवर आपण ते ज्यावेळेस वॉर रूम्समध्ये अत्यंत सुंदर पद्धतीनं आणि अत्यंत सिक्युरिटी चांगल्या पद्धतीनं असताना सुद्धा छेडछाड बॅलेट पेपर्सवर केली जाते, शिक्के चुकीच्या पद्धतीनं मारले जात आहेत किंवा बनवाबनवीचे मतदान होऊ शकतं म्हणून बॅलेट पेपर संदर्भानं आपण EVM वर आलो. दोन कंपन्यांना लायसन आहे भारतामध्ये EVM machine बनवण्याचं. आता या दोन्हीही केंद्रीय यंत्रणांच्या आधिपत्याखाली आहेत. आता या दोनही कंपन्यांनी एक प्रश्न विचारलेला होता, पत्रकारांनी असेल किंवा माहितीच्या अधिकारास्तव, तर दोनही कंपन्यांनी जवळपास 20 लाख मशीन आम्ही दिली आहेत. म्हणजे एका कंपनीने 20 लाख, दुसऱ्या कंपनीने 20 लाख, होतात 40 लाख. मात्र आकडेवारीमध्ये ज्यावेळेस इलेक्शन कमिशनला विचारलं जातं तेव्हा इलेक्शन कमिशन म्हणतं की आमच्याकडे 20च लाख मशीन आहेत. माहिती परत जुळत नाही, विश्वासार्हतेवर प्रश्न नाही, मात्र जी प्रक्रिया आहे त्यावर प्रश्न होता. याच्या बाबतीत स्पष्टीकरण फारसं चांगलं दिलं नव्हतं इलेक्शन कमिशननं. आता आमचं असं मुळीच म्हणणं नाहीये की EVM is a scamming or EVM हे मॅनिप्युलेट केलं जातंय सत्ताधाऱ्यांकडनं, असं नाहीये. असं असतं तर स्टेट्स इलेक्शन्स ज्या झाल्या बऱ्याच काही दिवसात कर्नाटकमध्ये काँग्रेस आलं नसतं मग. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत की EVM manipulate करणं किंवा सेंट्रलाइज ऑथॉरिटीकडनं किंवा एखाद्या विशिष्ट ग्रुपकडनं मॅनिप्युलेट करणं, चालवणं हे अवघड आहे. आता महत्वाचा मुद्दा हा होता की EVM वर काय संशय जे व्यक्त केले गेलेत VVPAT संदर्भानं किंवा ज्या गोष्टी ज्या प्रश्नांसंदर्भात बोललं जातं त्यावर आपण काय करू शकतो.
उपायाचे काही महत्वाचे धागेदोरे सांगण्याआधी ऑस्ट्रेलियाचं उदाहरण घेऊया. आता ऑस्ट्रेलियाचं उदाहरण यासाठी की जगामध्ये अनेक देशांनी EVM बंद केलंय, त्यांची वेगवेगळी कारणं असू शकतात. मात्र EVM संदर्भानं ऑस्ट्रेलियामध्ये ओपन सोर्स टेक्नॉलॉजी वापरली जाते. ओपन सोर्स टेक्नॉलॉजी म्हणजे काय? ज्या EVM मध्ये जे बॅलेट पेपरवर किंवा ज्या लोकांची मतदारांची तुमच्याकडे नावं असतात त्यांना जे सिक्युरिटी कोड्स वापरले जातात सोर्सेसच्या संदर्भाने, ते सिक्युरिटी कोड्स हे हाताळण्यासाठी ओपन रिसोर्सेसमध्ये ठेवले जातात. आता मग याचा फायदा काय होतो की इलेक्शन्सच्या आधी किंवा इलेक्शन्सच्या प्रोसेसमध्ये त्यांचं ते कमिशन हे ओपन रिसोर्सेसमध्ये ते कोड्स हॅक होतात की नाही याचं सुद्धा एक महत्वाची खात्री करू शकतात. म्हणजे इथे क्रेडिबिलिटी वाढते. म्हणजे तुमची जर जगातली सगळ्यात चांगली EVM पद्धती असेल तर तुम्ही अशा स्वरूपानं उपाय केले पाहिजेत. म्हणजे भारतात ओपन सोर्स टेक्नॉलॉजी सहसा दिसत नाही. म्हणजे हे जे कोड्स आहेत मतदारांचे किंवा ज्या उमेदवारांचे येतात लोकसभेच्या EVM वर किंवा मशीन्सवर, हे कोड्स भारताच्या केंद्र सरकारच्या ज्या दोन कंपन्या मी सांगतोय त्या दोन कंपन्यातल्या इंजिनियर्सकडनं असतात किंवा इलेक्शन कमिशनच्या टेक्निकल टीमकडनं. सो हे कोड्स फक्त त्यांनाच माहिती आहे. याचा अर्थ आपल्याला त्या कोड संदर्भानं किती खात्री यावी यासाठी आपल्याला सुद्धा ओपन रिसोर्सेस किंवा ओपन सोर्सेस कोडकडे वळावं लागेल. म्हणजे भारतातल्या अनेक हॅकर्सला कोड्स जे शोधतात त्या लोकांना चांगल्या सॉफ्टवेअर्स इंजिनियर्सला आपण चॅलेंज देऊ शकतो की you can sort out, तुम्ही आमचे कोड शोधा आणि आमचं मशीन किंवा आमचं EVM किती ट्रान्सपरंट आहे हे आम्हाला सिद्ध करता येईल. असं झालं तर सोन्याहून पिवळं, चांगली गोष्ट आहे. मात्र हे होईल याच्याबद्दल शंका वाटते. आता हे नाही झालं तरी एक गोष्ट आपण करू शकतो, म्हणजे VVPATवर जी 7 सेकंदासाठी ती एक प्रत येते, जी चिठ्ठी तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईटमध्ये दिसत असेल की तुम्ही यांना वोट केलंय, त्याच्यासाठी आपण एक कन्फर्मेशनचं बटन ठेवू शकतो. आता कन्फर्मेशनचं बटन मी दाबलं, कन्फर्मेशन झालं, ती प्रत मध्ये जाणार नाही, ती प्रत माझ्याकडे येणार आणि ती प्रत एका बॅलेट बॉक्समध्ये जाईल. याला फार वेळ लागत नाही. म्हणजे आता 1-1.5 महिना जर आपण लोकसभेच्या इलेक्शन्सला घेतोय, याला फार फार तर 1 दिवस 2 दिवस जास्त लागू शकतात. त्या बॅलेट पेपरमध्ये जितके बॅलेट्स आहेत त्या बॅलेट्सवर ते इलेक्शन कमिशन्स किंवा जे कॅन्डिडेट्स पार्टिसिपेट झालेत किंवा जे लोक आलेत त्या लोकांना स्वतः तिथे ते चेक करता येईल. म्हणजे जे 370 प्लस लोकसभेच्या इलेक्शन संदर्भानं सीट्स आहेत त्यावर जे मॅच नाही झालं 100% VVPAT, तिथे हे मॅचेस होण्याचं प्रमाण वाढतंय. मात्र VVPATच्या संदर्भानं VVPAT जर 100% मॅच करायचे असतील तर कन्फर्मेशन बटन सोबत बॅलेट पेपरचा बॉक्स हा एक चांगला उपाय आहे. याला फार वेळ नाही लागत. SY Qureshi हे निवडणूक आयोगाचे माजी अध्यक्ष, ते सुद्धा तेच म्हणतायत, ते दिसतंय तुम्हाला. आता महत्वाचा मुद्दा, ओपन रिसोर्स कोड आणि बॅलेट पेपरचं VVPAT संदर्भानं मतदानाचं पूर्ण मॅच 100% होण्यापर्यंतचा प्रवास. कारण याचा जो सगळ्यात मोठा इफेक्ट आहे ना, हा परिणाम होतो हा छोट्या मोठ्या केंद्रांवर. म्हणजे जिथे 5, 7, 8, 10 हजारांमध्ये रंगत असते किंवा 2-4 हजारांमध्ये वोटिंगमध्ये थोडं बहुत इकडे तिकडे होतं, तिथे जर ते मॅच होत नसेल तर एखादा जिंकणारा कॅन्डिडेट 2000, 4000, 5000 मतांनी पडू शकतो का, ही सुद्धा एक शंका आहे. म्हणून जर मॅचिंग 100% करायचं असेल तर confirmation button plus ballot paper हा एक उत्तम पर्याय असू शकतो. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा, जगातल्या एका मोठ्या लोकशाही देशात निवडणूक प्रक्रियेसंदर्भानं गोंधळ नाहीत, मात्र त्याला अधिक विश्वासार्ह आणि अधिक जनतेला खात्री पटेल किंवा अनेक लोकांना, विरोधी पक्षांना संधीच मिळणार नाही, मग अशांना खात्री मिळेल आणि आपली जगातली उत्तम निवडणूक प्रक्रिया ही पार पडेल. ती पार पडण्यासाठी या काही गोष्टी मला वाटल्या, या काही गोष्टी आम्ही रिसर्चमध्ये मिळवल्यात. तुम्हाला काय वाटतं EVM संदर्भानं? मला EVM संदर्भानं धोका वाटत नाही, उलट EVM संदर्भानं अधिक विश्वास वाटतो. मात्र तो विश्वास काही दिवसातनं वाढेल जर असे उपाय आपण करू शकलो किंवा यापेक्षाही चांगले उपाय करू शकतात. आम्हाला आमच्या मर्यादा आहेत. इलेक्शन कमिशन्सकडे एक चांगल्या रिक्रुटिंग बॉडीज आहेत, टेक्निकल टीम आहे, त्यांनी जर उत्तम उपाय केले तर देशातलं इलेक्शन अजून चांगलं होऊ शकतं. ते व्हावं आणि इलेक्शन्स येतील, वोटिंग तर करतीलच लोक, मात्र विवेक जागृत ठेवून वोट झालंच पाहिजे. बाकी EVM संदर्भाने तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. चुकलं असेल तेही सांगा, चांगलं वाटलं तेही सांगा. धन्यवाद.